त्याला न्याय मिळालाच पाहिजे. बोगस यादी रद्द झालीच पाहिजे. खऱ्या लाभार्थ्याला न्याय मिळालाच पाहिजे.
पूरग्रस्तांना.
पूरग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे.
अरे.
बिल collector वर कारवाई झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जनवादी महिला संघटनेचा, अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेचा.
पूरग्रस्तांच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
पूरग्रस्तांच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
पूरग्रस्ताच्या खात्यावर सामुग्री आणि अनुदान मिळालेच पाहिजे.
मी comrade लता गायकवाड, अखिल भारतीय जनवादी महिला संघटना, nanded शहर. जनवादी महिला संघटनेच्या वतीने आप आज आम्ही निदर्शने करत आहोत. खऱ्या पूरग्रस्तांना न्याय मिळत नाही. बोगस यादी आज तयार झालेली आहे. सात हजार बारा हजार सातशे बहात्तर लोकांचे जुन्या जुने लोक मागे राहिलेत आणि नवीन लोकांची घर बसून यादी केली आहे. बिल collector ची बदली झाली पाहिजे. जे बिल बिल collector आहेत, घर बसून त्याने सर्वे केलेला आहे. आम्ही खरे लाभार्थी मागे राहिलो. संघटनेने आम्ही आज छप्पन आमचं आंदोलन आहे. आम्ही आज जनवादी जनवादीच्या वतीने collector साहेबांच्या पुढे आज निदर्शने करीत आहोत. अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने आम्ही एकच बोलणार, आमची मागणी आहे, जोपर्यंत खऱ्या लाभार्थ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची मागणी मान्य करणार नाही. तोपर्यंत आम्ही हा लढा चालू ठेवणार आहोत आणि वीस तारखेला आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत. आणि आमचे काही पण जीवाचं हो, आम्ही जोपर्यंत आमच्या संघटनेच्या लोकांचे फॉर्म स्वीकारले जात नाहीत तोपर्यंत ही मागणी आम्ही थांबवणार नाही. आणि एवढंच बोलते आणि थांबते. इन्कलाब जिंदाबाद.
comrade करवंदा गायकवाड, अखिल भारतीय जनवादी महिला संघटना, nanded तालुका उपाध्यक्षा. आज इथं आम्ही जनवादी महिला संघटनेकडून जे निदर्शन केलेले आहे collector ऑफिस समोर, जे आमचे खरे पूरग्रस्त आहेत त्यांना आतापर्यंत पात्र यादीत कुठलंच अनुदान भेटलेलं नाही आणि जे बोगस याद्या यांनी बिल collector, नग महानगरपालिकेचे आयुक्त आणि तहसीलदार आणि तहसीलदाराचे जे कर्मचारी आहेत त्यांनी जे याद्या तयार केल्या ते पूर्ण बोगस आहेत. त्या यादीमध्ये एकही खरा पूरग्रस्त नाही आणि जे खरे पूरग्रस्त आहेत त्यांना डावललं गेलेलं आहे. जे या बिल collector ना आणि महापालिकेच्या आयुक्तांनी जी यादी तयार केली त्यांचे सर्व नातलग आहेत, जवळचेच आहेत आणि जे बाहेरगावचे सुद्धा आहेत. तपासणी करू शकता. जी पी एस काम कॅमेराने एकही तपासणी झालेली नाही. वर मिटिंगी घेऊन त्यांच्या ऑफिसमध्ये न नगरसेवकासोबत किंवा आमदारासोबतही त्यांच्या झाल्या असतील कदाचित, तर पूर्ण त्यांचे नातलगांचेच नाव आलेले आहेत. एका एका घरचे दहा दहा आहेत. त्यांनी तर collector साहेबांनी थोडंसं लक्ष देऊन खऱ्या पूरग्रस्तांना न्याय मिळवून द्यावा आणि जे तहसीलदार, आयुक्त साहेब आणि जे बेग साहेब आहेत तिथले, त्यांना अगोदर इथून का बडतर्फ करून घ्यावे, ही आमची मागणी आहे.
अ, तुमचं कधीपासून चालू आहे आंदोलन?
आमचं आंदोलन दीड वर्षापासून चालू आहे आणि साखळी उपोषण जनवादी महिला संघटनेनं नगरपालिकेसमोर सहा महिने केलेले आहे. त्यांच्या डोळ्याला आतापर्यंत दिसल्या नाही की महिला रोडवर उतरून साखळी उपोषण करतात. त्यांना महिलांचा अजिबात कुठल्याच प्रकारची काळजी नाही आहे. ते फक्त पैशांच्या मागं लागलेले आहेत. दोन दोन हजार रुपये घेऊन त्यांनी एका एका पूरग्रस्तांना यादीत नाव टाकलेले आहेत आणि त्यांना पात्र यादीत केलेले आहे. ते यादी रोखून घ्यावी, आमच्या पूरग्रस्तांना न्याय मिळवून द्यावा.